नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ढाबा स्टाईल आलु मटर कोरमा भाजी ही घरच्या घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी उकडलेले बटाटे घेतले आहेत 5, 3 कांदे घेतले आहेत असे बारीक उभे चिरलेले, 3 टॅमॅटो घेतले आहेत, उकडलेले वाटाणे 1 वाटी, अर्धा वाटी दही, 3 हिरव्या मिरच्या, आलं लसूण, काजू, 1 चमचा जिरे, 1 चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट मसाला, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ. इकडे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता टॅमॅटो घालून घेऊ. टॅमॅटोची प्युरी करून घेऊ. अशी टॅमॅटोची प्युरी करून घ्यायची. इकडे मी एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता टॅमॅटो प्युरी घालून घेऊ. मग बाकीचे मसाले, हळद, लाल तिखट मसाला, धणे पावडर, गरम मसाला, हे मिश्रण मिक्स करून घेऊया. आपण आता बटाट्याचे तुकडे करून घेऊ. असे तुकडे करून घ्यायचे बटाट्याचे. आता आपण कांदा तळून घेऊ. इकडे मी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता कांदा घालून घेऊ. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्या. कांदा आपला भाजून झालेला आहे. आपण आता एका ताटामध्ये काढून घेऊ. इकडे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता तळलेला कांदा घालून घेऊ.
मग आलं लसूण घालून घेऊ त्याच्यामध्ये, हिरवी मिरची, काजू. हे मिश्रण मिक्सरला वाटून घेऊ, त्याची बारीक पेस्ट करून घेऊ. पाणी न वापरता आपण आता दही घालून घेऊ त्याच्यामध्ये. अशी पेस्ट झाली पाहिजे मिश्रणाची. त्याच तेलामध्ये आपण आता जिरं घालून घेऊ. मग जो कांदाचा मसाला केला होता तो घालून घेऊ. हे मिश्रण 2 ते 3 मिनटं ढवळून घ्या, त्याला तेल सुटू द्या. आता आपण त्याच्यामध्ये टॅमॅटो प्युरीचा जो मसाला केला आहे तो घालून घेऊ. 5-6 मिनटं ढवळून घ्या. हे चांगलं ह्याला तेल सुटेपर्यंत ढवळून घ्या. आलू मटर कोरमा भाजीचा मसाला तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता मटर घालून घेऊ, मग बटाटा मिक्स करून घेऊ. मसाल्याचं जे पाणी राहिलेलं होतं ते घालून घेऊ. तुम्ही तुमच्या अंदाजे पाणी घालू शकता, तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे तेवढं. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालून घेऊ. 5 ते 6 मिनटं ह्याला शिजवू द्या. आपली आलू मटर कोरमा भाजी तयार झालेली आहे. माझी ही आलू मटर कोरमा भाजी ही रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.